तर मित्रांनो, आज आपण आले गुलूंच्या अड्ड्यात. इथे स- साताऱ्याच्या आसपास मित्रांनो अड्डा आहे, तिथे आज ओपनचा अड्डा आहे आणि सर्व टॉपचे नंदी इथे आले आहेत मित्रांनो. पिस्टन बावीस अकरा झाला, असे नावाजलेले नंदी इथे आलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही इथे पुढे बघू शकता पिस्टन बावीस अकरा, मात्र तीन फेऱ्याच्या शर्तीमध्ये याला किंग बोलतात मित्रांनो. जाईल त्या मैदानामध्ये गुलालात असतो. आणि आज आम्ही मुंबईवरून याच्यासाठी खास आलोय आणि आपला एक बैल पण सुद्धा आहे बादल, त्याला सुद्धा आम्ही आज बघणार आहेत. आणि आता इथे मैदानात अजून कोणकोणते नंदी आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आम्ही, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि मात्र आज पिस्टन गटपास झाला आहे, त्याचा पायरा आज कबाली होता. आणि आता सेमीमध्ये बघू आपण कसं काय होतंय काय होतंय, तुम्हाला सर्व आप माहिती आपल्या व्हिडिओद्वारे शंभर टक्के मिळेल. मित्रांनो, पुढे बघू शकता तुम्ही पिस्टन बावीस अकरा गटपास झालाय मित्रांनो. इथे बघू शकता गुलूंच्या मैदानात मात्र बाजी मारले पिस्टनने. पायरा कोण होता याचा? पिस्टनचा मात्र पायरा आज कबाली होता मित्रांनो आणि आज गटपास झालाय. इथे बघू शकता तुम्ही, मुंबईवरून आलोय मित्रांनो आज आम्ही या मैदानाकडे. दादा, पायरा कोण होता आज? हो दादा, पायरा कोण होता? पिस्टनचा मात्र पायरा आज कबाली होता मित्रांनो आणि गटपास झालाय. इथे बघू शकता तुम्ही, मुंबईवरून आलोय मित्रांनो आज आम्ही या मैदानाकडे. मी नाही बोललो, मी नाही बोललो रे बाबा.
आपली गाडी असली तरी नियम नियम आहे, जे नियमात आहे ते दिला जाणार आहे. कुणी गडबड गोंधळ करू नका.
मित्रांनो, आता आपल्या समोर आहे कॉकटेल, ज्याने आता या सीझनमध्ये प्रत्येक मैदानात गुलालात राहतोय असा कॉकटेल. आणि आज आपल्याबरोबर त्यांचे मालक आहेत आणि सर्व सहकारी सुद्धा आहेत आणि ते आपल्याला छोटीशी मुलाखत देणार आहेत. तर दादा, आज कॉकटेलचा पायरा कोण होता?
लाडू लाडू.
लाडू. कुठला लाडू?
वाई वाई.
वाईचा लाडू. आणि तुमची आज अपेक्षा काय आहे ला कॉकटेल कडून?
एक एक नंबर होणार, शंभर पर्सेंट.
एक नंबर करणार, शंभर टक्के एक नंबर करणार.
करणार.
कॉकटेल असं नंदी आहे मित्रांनो, जाईल त्या मैदानात गुलालामध्ये राहतो. आणि आता तुम्हाला माहित असेल सध्याच्या हंगामामधील टॉपचं नंदी म्हणजे कॉकटेल. आणि आता तुम्हाला माहित असेल या मैदानात कॉकटेल सुद्धा आहे, पिस्टन सुद्धा आला आहे, बादल सुद्धा आहे, तेजा सुद्धा आहे आणि असे अनेक नंदी आलेत. पण आज कॉकटेल मला पण असं वाटतं एक नंबर करेल. आणि मि- मि- मित्रांनो, पुढचं नियोजन कसं काय कॉकटेलचं? पुढचं मैदान कसं काय?
पुढचं मैदान एक तारखेला.
एक तारखेला कोणतं मैदान आहे?
सासवड.
सासवडला. ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. तर अशी होती छोटीशी मुलाखत. इथे बघू शकता कॉकटेल सर्व सहकारी आहेत आणि इथे कॉकटेल हिंदकेसरी कॉकटेल.
गप बस ना.
मस्त आहे रे.
असंख्य महाराष्ट्रभर बैलगाडी मालक
आवाज नाही ना.
गती चव्वेचाळीस सोळा राहिले फक्त सात खाली.
तुम्ही इथे पुढे बघू शकता, आज मात्र गुलुंचीचा मैदान आहे आणि बादल गटपात झाला आहे आणि त्याचा आज पायरा होता एक्का. एक्का आणि बादल मात्र गटपात झालेत आणि आज त्यांना खूप तुफानी वेग लागला मित्रांनो आणि गटपात झाले. आता त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज असं वाटतंय का बादल नंबर करू शकते, बादल शंभर टक्के आज गुलाल राहील असं वाटतंय. आता पुढचं कसं होतंय आपल्याला शंभर टक्के आपले व्हिडिओ जर तुम्हाला समजेलच, तर व्हिडिओ संपूर्ण पहा.